रेल्वे लढ्याचे मुख्य प्रवर्तक विकास थोरात यांना क्रांती सूर्य समाजरत्न कार्यगौरव पुरस्कार जाहीर. सातारा जिल्ह्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांचे विश्वासू सहकारी व रेल्वे लढ्याचे मुख्य प्रवर्तक विकास थोरात तारगाव यांनी सातारा जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पुणे मिरज लोंढा या रेल्वे दुहेरीकरणाच्या भूमी संपादनाच्या जाचक आणि अन्यायकारक प्रक्रियेमध्ये न्याय देत 5 पट मोबदला मिळवून देत इतिहास रचला. आत्तापर्यंतची भूसंपादन प्रक्रियेमधील सर्वात जास्त म्हणजे 300 कोटींपेक्षा जास्त रक्कम मिळवून देण्यात यश मिळवले. तसेच शेतकऱ्यांना रेल्वे लाईन शेजारून रस्ते, पाईपलाईन क्रॉसिंग, झाडे, घरे, विहीर, बोरवेल या सर्व बाबींच्या मोबदल्यासह इतर सुविधा मध्य रेल्वे प्रशासनाकडून मिळवून देत गोरगरीब व कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय दिल्याबद्दल क्रांतीसूर्य शेती व शिक्षण विकास संस्था, महाराष्ट्र राज्य यांनी हा मानाचा समजला जाणारा पुरस्कार जाहीर केला. क्रांतीसूर्य पुरस्काराचे वितरण शिर्डी येथे 4 सप्टेंबर रोजी दिमाखदार सोहळ्यामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे व सारंगबाबा पाटील यांनी विकास थोरात यांचे अभिनंदन केले.